क्रमांक या मैदानातील एक सुटला, एक बाद, दोन बाद, राहिलेल्या दोन गाड्या पळतायत. दोन गाड्यात लढत चालू आहे. आड्याल सरदार आणि मधुबाई पडेल बुलेट आहे. अतिशय सुंदर लढत आणि निर्वाद वर्चस्व. एका गावचे दोन जॅकी होते. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गडी क्रमांक या मैदानातील आदतचा दोन सुटला आणि दोन मध्ये लढत चालवली. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यात लढत आहे. कोण कोणाला कमी नाही, गावागावात लढत आहे. अतिशय सुंदर पडेल बारक्या आणि आड्याल सैतान, पडेल संतो आणि आड्याल म्हातारा.
कंस्ट्रक्शन वैष्णव पुजारी या मैदानातला आदतचा पाच गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या. गडी क्रमांक या मैदानातील आदतचा
तीन सुटला,
आदतचा चार आणि या दुशाचा दोन वाले गाड्या झुपून सज्ज राहा.
तीन पळतोय, तीन मध्ये लढत आहे. पलीकडे सुंदर, अलीकडे संग्राम आहे. दोघात लढत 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 झाली. अलीकडे बबलू होता, पलीकडे अण्णा होता. गाड्या सुटल्या, चार सुटला या मैदानातला आदतचा, आदतचा चार पळतोय. चार मध्ये लढत चालू. सुंदर गाड्या पळतायत. पलीकडे बावरे, तिकडे आदेश आहे, इकडे पिस्तूल राज आहे. दोघात लढत आहे. सुंदर गाडी पळते.
लढत आड्याल तरण पड्याल म्हातारे. सुटल्या. आदतचा पाच सुटला आणि पाच मध्ये लढत चालू. सुंदर अशा पाच गाड्या, तीन गाड्या पळतायत. लढत चालू आहे.
पाच पळतोय, पाच मध्ये लढत चालू.
बघा कशी गाडी पळते अलीकडं.
सुंदर गाडी पळते. डायमंडची गाडी,
अतिशय सुंदर
डायमंड आणि रुबाब घेऊन जा.
गाड्या सुटल्या. गाड्या क्रमांक या मैदानातील आदतचा सहा आणि सहा मध्ये लढत आहे. एक बाद, दोन बाद, तीन बाद, राहिलेल्या दोन गाड्या आणि दोन गाड्यात लढत आणि निर्विवाद वर्चस्व. या मैदानातील आदतचा सात सुटला आणि सात मध्ये लढत चालू. पुढे गेलेले लहान मुलाला पुढे गेले घेऊन गेलेले मागे या. या मैदानातील आदतचा सात पळतोय आणि सात मध्ये लढत चालू आहे. बघा कशी लढत आहे. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली. आदत अकरा बारा तेरा चौदा वाले गाड्या झुपायला घ्या. गाड्या सुटल्या. गाड्या क्रमांक आदतचा आठ सुटला. आठ मध्ये पाच गाड्या. सुंदर अशा पाच गाड्या पाहतात. पाच गाड्यात लढत चालू आहे. कोण कोणाला कमी नाही. चिलीपिलीचा खेळ आहे. आदतचा रणसंग्राम अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला धरा धरा. सुटल्या गाड्या सुटल्या. गाड्या क्रमांक या मैदानातील आठ सुटला, एक बाद. राहिलेल्या चार गाड्या पळतात, चार गाड्यात लढत चालू आहे. एक बाद, दोन बाद, लढत चालू झाली तीन गाड्यात. अतिशय सुंदर बघा कशी लढत आहे, अतिशय सुंदर शेवटच्या क्षणाला.
गाड्या सुटल्या. दहा सुटला या मैदानातला. दहा पळतोय, दहा मध्ये लढत चालू आहे. पलीकडे महाकाल पळतोय. सुंदर गाडी आणते बबलूच्या किल्ले मच्छिंद्रगडकर.
अतिशय सुंदर. मागल्या गाड्यावरती लक्ष द्या. राहिलेल्या तीन गाड्या पळतायत, तीन गाड्यात लढत चालू आहे. एक गेली खाली माग उसाकडे, लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व
ए बस.
निघालाय. दुसरा आठ मधले गाड्या खाली जा राखीव तासाने घेऊन.
बारा सुटला, बारा सुटला या मैदानातला.
एक बाहेर गेली, राहिलेल्या चार गाड्या पळतायत.
लढत चालू आहे बारा मध्ये.
कशी लढत आहे, लढत लढत आणि शेवटच्या क्षणापर्यंत लढत दिली.
दोघात साला बावीस हजार दोनशे बावीस आणि सातला अकरा हजार एकशे अकरा मौजे नेहरू तालुका कडेगाव जिल्हा सांगली.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाड्या क्रमांक तेरा सुटला आणि तेरा मध्ये तीन गाड्यात एक बाद, राहिलेल्या दोन गाड्या पळतायत. दोन गाड्यात लढत चालू आहे.
इकडे माणसात गाडी आली आहे.
गाड्याला माणसात मागे लक्ष द्या. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
ए बसलेले
बाहेरनं खाली चौदा वळलाय, बाहेरनं राखीव तासानं गाड्या जाऊया. गाड्या सुटल्या. सहा नंबर तासात गाडी, त्या तासात गाडी, म्हातार बाबा हाताची घडी. अ त्यांना घ्या माग, त्या तासात गाडी. अतिशय सुंदर. गाडी क्रमांक चौदा पळतोय. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातील पंधरा सुटला आणि पंधरा मध्ये लढत चालवली. काढणार आहे हो, सगळं पळून आलो. गाड्या क्रमांक या मैदानातील आदतचा पंधरा पळतोय. एक बाद, दोन बाद, राहिलेल्या दोन गाड्या लढत चालू दोघात. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
वळवा माग सोळा वळवा.
गाड्या सुटल्या. गाड्या क्रमांक या मैदानातील सोळा सुटला, मागा सतरा लावून घ्या. सेमी फायनल एक आणि दोनचे बैलगाडी मालक अजून गाड्या झुपलेल्या नाहीत. सोळा पळतो, सोळा मध्ये सहा गाड्या आणि सात गाड्या, सात गाड्यात लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
अशा सहा गाड्या, एक बाद झाला, दोन बाद, राहिलेल्या चार गाड्या पळतात आणि चार गाड्यांमध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यात लढत आहे. बघा कशी लढत आहे. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या. गडे क्रमांक या मैदानातील दुशाचा एक पळतो, एक मध्ये लढत चालू आहे.
एक बाहेर तिघ पळतात, तिघात लढत चालू आहे.
सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यात लढत आहे.
अलीकडे सुंदर गाडी पळते, घरचा साज पळतोय महिब्या आणि शिव.
महिब्या आणि शिवची गाडी अच्युत ड्रायव्हर रेठरेकर. हय मागणे गाड्याला तिच्यावर लक्ष द्या. चिली.
दोन सुटला या मैदानातला, दोन पळतोय, दोन मध्ये लढत चालू आहे.
सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यात लढत आहे. कोण कोणाला कमी नाही. बैला बरोबर ड्रायव्हर, ड्रायव्हर बरोबर बैल.
सुंदर गाडी पळते, भवानीची गाडी
सर्वांचा कस पणाला आहे. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
सागर ड्रायव्हरची.
येऊ द्या. हॅलो, गाड्या सुटल्या. या मैदानातील गड क्रमांक दुशाचा तीन पळतोय, तीन मध्ये लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व सिद्ध करून दाखवलं. पण
आदत धावाले, आदत आजच्या बैलगाडी मला गाड्या झोपून तयार राहा.
गाड्या सुटल्या. गाड्या क्रमांक या मैदानातील दुशाचा चार पळतोय, चार गाड्या आणि चार गाड्यात लढत चालू आहे.
माग पाच लावून घ्या, माग पाच लावून घ्या.
लढत चालू आहे. कोण कोणाला कमी नाही. लढत झाली. दोन ला हिंगणगाव, तीन ला रेठरे, चार ला किल्लेमच्छिन्द्रगड आणि पाच ला पाडळी असद. गाड्या सुटल्या. गाड्या क्रमांक या मैदानातील चार पो पाच पळतोय दुशाचा. लढत चालू आहे दुसरा पाच मध्ये. कोण कोणाला कमी नाही. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला निर्विवाद वर्चस्व. सुटल्या गाड्या सुटल्या. दुशाचा सहा सुटल्या आणि सहा मध्ये लढत चालवली. सुंदर अशा पाच गाड्या आणि पाच गाड्यात लढत चालू आहे. कोण होतोय सेमीसाठी पात्र? ए कडेच्या गाडीचं मात्र करू नका, मागे या. लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
अण्णा ड्रायव्हरचं ड्रायव्हिंग. गाड्या सुटल्या. देशाचा या मैदानातला सहा सुटला, एक बाहेर एक माणूस झोपला. सात मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या पळतायत, सुंदर गाड्यामध्ये लढत चालू आहे. सात पळतोय, सुंदर गाडी आणतोय सोन्या ड्रायव्हर माझगावकर. अतिशय सुंदर मागणं गाडी आला आहे.
मागणं गाडी आले.
एका तासाचं काम आहे. गाड्या सुटल्या. या मैदानातील दुशाचा शेवटचा आठ सुटला. आठ मध्ये सहा गाड्या, एक बाद झाला. राहिलेल्या पाच गाड्या पळतात. पाच गाड्यात लढत चालू. दुशाचा आठ पळतोय. लढत आहे. कसं आहे शेवट म्हातारे. होय मा.